श्री स्वामी समर्थ सर्वताईंना. तर बघा, आज सरस्वती यंत्राची पूजा करायची असते, कारण आपल्या लेकरांना अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, त्यांच्या अभ्यासामध्ये कसलीही अडचण येऊ नये म्हणून आज मुलांच्या जिभेवर त्यांच्या त्यां वडिलांनी वडिलांना मुलाच्या जिभेवर ॲम लिहायचा आहे. मधाच्या मधामध्ये बुडवून दर्भाच्या काडीनं किंवा सोन्याचं फूल किंवा अंगठी काहीतरी असेल त्यानं ॲम लिहायचं आहे. एडक्याचं तुम्हाला माहीत असेल, ललिता पंचमीला उपाय केला असेल तर ॲम लिहायचं आहे. आणि घटाचं जे धान असतं ते धान सर्व सगळ्या देवांना व्हायचं आहे. आता जे काय आपट्याची पानं आहेत ते आणखीन आणले नाहीत म्हणून मी देवाला वाहिलं नाही. स्वामी महाराजाला अडीच आपट्याचं पान व्हायचं आहे आणि स्वामी महाराजांचा आज अकरा माळी जप करायचा आहे. विजया सुक्ताचं पठण करायचं आहे. विजया सुक्ताचं जर पठण केलं तर आपण जे काही काम करत असतो, जे काय म्हणजे प्रामाणिकपणानं कष्ट करत असतो त्यामध्ये आपल्याला विजय भेटत असतो आणि जे काय आपण भावी जीवनामध्ये करणार असतो ते त्यामध्ये आपल्याला विजय भेटत असतो. म्हणून आपल्याला विजयादशमीला आपल्याला विजयसुक्ताचं पठण करायचं आहे. नित्यसेवेमध्ये आहे विजयसुक्त. तर बघा, आपले जे काही ग्रंथ आहेत हे ज्ञान आहे आपल्याला, आणि आपल्याला जेव्हा आपल्याला संकट पडतं तेव्हा आपण काय करतो, गुरुचरित्र पारायण करतो, श्रीपाद श्री वल्लभ चरित्र करतो, नवनाथ पारायण करत होत करतो. कारण आपल्या जीवनावर, आपल्या संसारावर, आपल्या जीवनावर जेव्हा कष्ट येतं तेव्हा आपण काय करतो, आपण पारायण करतो, संकल्पयुक्त सेवा करतो. मग हे जे ग्रंथ आहेत त्या ग्रंथाची पण पूजा करायचं आहे. आणि जे काही तुमचे असतं म्हणजे जे काही असतं बघा, आता गावाकडे काय करतात, कुदळ, खोऱ्या, खुरपं, विळा जे काही आहे, जे काही काम करायचे शस्त्र असतात त्याची पूजा केली जाते आज. आणि कारण ते त्याच्यापासून आपल्याला लक्ष्मी भेटत असते. आता मी माझी शिलाई मशीन आहे तर मी माझ्या शिलाई मशीनची पूजा करते, कारण ती माझी लक्ष्मी आहे. ती मला माझ्यासाठी ती एक कमवण्याचं माझं अस्त्र शस्त्र आहे, म्हणून मी त्याची पूजा करत करते. आता बघा, ह्या सगळ्या मी पुस्तकांचं पूजन केलं आहे. हे भागव भगवद्गीता आहे, छोटी आहे. हे संक्षिप्त भग भागवत आहे, हे स्वामीचरित्र आहे, थोडं विस्तारित आहे. हे आपलं दिंडोरी प्रणित आहे, हे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र आहे, ते नवनाथ आहे. परत ते कुंकुमार्चन करण्यासाठी हे सेपरेट पुस्तक आहे. आपल्याला विवाहित स्त्रिया, कुमारिका, ज्यांना कुणाला कुंकुमार्चन करायचे त्याच्यामध्ये हे सगळं आहे. हे दिंडोरी प्रणित आपल्याला केंद्रामध्ये सगळं काही भेटतं. हे गुरुचरित्र आहे, हे मल्हार सप्तशती आहे, ते दुर्गा सप्तशती आहे, हे मुलांचे पुस्तक आहे, हे आपलं वैभवलक्ष्मी व्रताचं पुस्तक आहे, हे माझ्या मुलीचं पुस्तक आहे आणि ह्याच्या खाली ह्या मुलाचं पुस्तक आहे. आणि ही ती सरस्वती यंत्र आहे. परत हे वरी आहेत ना, हे तीन अध्याय आहेत, तेरावा अध्याय, चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय गुरुचरित्रातला. परत हा एकच आहे अध्याय, तो गुरुचरित्रातला एकच अध्याय आपण जे नित्य वाचतो तो. आता ज्यांना जसं होतं तसं सेवा करतात बरं का. पण हे याच्यामुळं आपण जे हे पठण करतो, ह्या ह्या ग्रंथाचं पठण केल्यामुळं आपल्या जीवनातले दुःख संकट नाहीसे होत असतात. संकट दुःख तर येतच असतात आणि जे काही भोग असतात ते भोगूनच संपवावे लागतात, पण त्याची तीव्रता कमी होत असते. आपण जेव्हा सेवा करतो, जेव्हा नामजप करतो, जेव्हा पारायण करतो, तेव्हा आपल्या संकटाची, आपल्या दुःखाची तीव्रता काय होत असते, कमी होत असते. आणि आपल्याला माहीत पण पडत नाही की आपल्यावर दुःख आलं आहे, संकट आलं आहे. ते येतं पण आणि जातं पण, कारण त्याचं निवारण स्वामी महाराज करत असतात. त्या दुःखाचं निवारण स्वामी महाराज करत असतात. कारण आपले गुरु परमेश्वर, आपला जो काही सद्गुरू आहे तो स्वामी महाराज आहे. कारण आपले आई, बंधू, सखा, आपण सगळं काही स्वामी महाराजांना जर मानलं, स्वामी महाराजांवर जर सोडलं तर आपल्या जीवनामध्ये कसलंच काहीच दुःख राहणार नाही, संकट राहणार नाही. असं नाही की स्वामी महाराजांचीच फक्त सेवा करायची, स्वामी महाराजाचीच नाही तर आपल्याला सगळ्या देवांची सेवा करायची आहे. श्रीपाद श्रीवल्लभांची करायची आहे, नवनाथांची करायची आहे. नवनाथांनी आपल्यासाठी भरपूर काही केलं आहे, आपल्यासाठी भरपूर काही त्यांनी कष्ट केलं आहे, साधना केली आहे, या जगाच्या कल्याणासाठी त्यांनी भरपूर काही केलेलं आहे आपल्यासाठी. कारण त्यांनी केलं म्हणून आप आज आपण ह्या पृथ्वीवर व्यवस्थित आहोत. कारण त्यांनी जर आपल्यासाठी नसतं केलं तर आपण, कारण कसलाही प्रश्न असू द्या, कितीही कठीणातला कठीण प्रस प्रश्न असू द्या, बाहेरची बाधा वगैरे काही असू द्या, नवनाथ ग्रंथाचं जर पारायण केलं तर सगळ्या काही प्रश्नाचं उत्तर भेटतं आणि सगळे काही कामं व्यवस्थित सुरू सुरळीत चालत असतात. म्हणून नवनाथ ग्रंथाचं पारायण करणं हे खूप गरजेचं आहे. ज्यांनी नवनाथ ग्रंथाचं पारायण केलं त्यांना शंभर टक्के नवनाथांची प्रचिती आलेली आहे, कारण नवनाथांनी त्यांना दर्शन दिलेलं आहे आणि ते देतातच त्या नऊ दिवसामध्ये. कारण जसं आपण गुरुचरित्राचं पारायण करतो तेव्हा आपल्याला एक विश्वास असतो की आपल्याला दत्त महाराज आशीर्वाद देतात, दत्त महाराजांचं दर्शन शंभर टक्के होणार. नवना गुरुचरित्र पारायण केल्यावर न शंभर टक्के आपल्याला दत्त महाराजांचं दर्शन होतं हे कसं आपल्याला माहीत आहे, तसंच नवनाथांचं पण आहे. जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा आपल्याला नवनाथांचं दर्शन भेटतंच. आणि कसं असतं, हे नशीबच लागत असतं आपल्याला, नशीबच लागतं आपल्याला हे सगळे पारायण करायला, वाचायला, त्यातलं ज्ञान भेटायला आणि सगळं काही करायला नशिबाचा एक एक आपल्याला देवानं दिलेला तो आशीर्वादच आहे बघा. म्हणून आज आपल्याला सगळ्या काही आपल्या पुस्तकांचं, ग्रंथाचं, मुलांच्या पुस्तकांचं <coughs> पूजन करायचं आहे. आणि जे काही घटाचं घटाचं जे धान आलेलं आहे त्या धान पण आपल्याला देवांना व्हायचं आहे. तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. विजयादशमीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. जे काही तुम्ही काम करत आहात, जे काही तुम्ही कष्ट करत आहात, त्या कष्टाला तुम्हाला विजय भेटो हीच स्वामींचरणी प्रार्थना, आई भगवतीचरणी प्रार्थना. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.